नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता हिवाळा सुरू होत आहे. हिवाळ्यामध्ये शरीरामध्ये कफदोष हा संचित होतो आणि वसंत ऋतू सुरू झाल्यानंतर उष्णतेमुळे तो कफ पातळ होऊन कफाचे विकार उत्पन्न होतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये कमीत कमी प्रमाणामध्ये कफ संचित व्हावा यासाठी आपण रोज नियमितप्रमाणे हळदीचं दूध घेऊ शकतो. हे हळदीचं दूध कसं बनवायचं, त्याची योग्य आणि शास्त्रीय पद्धत काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आयुष मंत्रालयाने सांगितलेल्या पद्धतीनुसार 1 कप दुधामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकावी आणि त्याला उकळावं. उकळल्यानंतर ते गाळून घ्यावं आणि गरम असतानाच ते प्यावं. जर आपल्याला हवी असेल तर त्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये साखर तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो साखर न टाकलेली जास्त चांगली. ज्या लोकांना पित्ताचा त्रास जास्त होत आहे अशा लोकांनी या हळदीच्या दुधाचं सेवन करावं. हळद ही कफ आणि पित्त दोषाचं शमन करणारी आहे, त्यामुळे शरीरामध्ये जर कोणत्याही प्रकारचे कफाचे आणि पित्ताचे विकार असतील तर ते त्यामुळे कमी होतात. आयुर्वेदानुसार कोणती पद्धत सांगितलेली आहे ती आपण आता जाणून घेऊया. क्षीरपाक पद्धतीने आपण हळदीचं दूध तयार करू शकतो. त्यामध्ये 1 कप दूध आणि 1 कप पाणी घ्यावं. त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकावी आणि सुंठ, लवंग, मिरे, त्याचबरोबर दालचिनी यांची जर तुमच्याकडे पावडर असेल तर पावडर घ्यावी किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून आपण ते दुधामध्ये टाकू शकतो. चांगलं उकळून घ्यायचं आहे जोपर्यंत त्यातील पाण्याचा अंश हा निघून जात नाहीये. म्हणजे दूध आणि पाणी मिळून 2 कप होतात. जेव्हा 1 कप शिल्लक राहील तेव्हा ते गाळून घ्यायचं आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे. आपल्याला जर हवी असेल तर त्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही खडी साखर टाकू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर त्यामध्ये 1 ते 2 चमचे गाईचं तूप तुम्ही टाकू शकता आणि रात्री झोपण्यापूर्वी त्याचं सेवन करू शकता. ज्या लोकांना कफाचे विकार आहेत, उदाहरणार्थ खोकला येत आहे, छातीमध्ये कफ भरलेला आहे किंवा इतर प्रकारचे सर्दी किंवा दुसरे कोणते कफाचे आजार असतील तर अशा लोकांनी सुंठ, मिरे, दालचिनी, लवंग हे टाकून तयार केलेलं क्षीरपाक पद्धतीचं दुधाचं सेवन करावं. त्यामुळे कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये कमी होतो. परंतु ज्या लोकांना पित्ताचा त्रास होत आहे अशा लोकांनी शक्यतो याच्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी याचं प्रमाण कमी टाकावं किंवा फक्त हळद पावडर टाकून त्या दुधाचं सेवन करावं. जर तुम्हाला दूध आवडत नसेल परंतु हळदीचे फायदे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हळदीची गोळी घरी बनवून ठेवू शकता आणि रोज 1 गोळी या प्रमाणामध्ये तिचं सेवन करू शकता.
आता ही गोळी कशी बनवायची ते आपण जाणून घेऊया. साधारणतः 3 चमचे हळद घ्यावी, ती कढईमध्ये गरम करावी किंवा हलकीशी भाजून घ्यावी. त्यामध्ये समप्रमाणामध्ये गूळ मिक्स करावा. हळद आणि गूळ हे व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही सुंठ पावडर, दालचिनी पावडर, लवंग, मिरे आणि विलायचीची पावडर मिक्स करून त्याची थोडंसं थंड झाल्यानंतर गोळी बनवून ठेवू शकता. ही गोळी तुम्ही गरम पाण्यासोबत सेवन करू शकता किंवा चघळून ती खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये जर आपण हळदीचं नियमित प्रमाणामध्ये सेवन केलं तर होणारे कफाचे विकार हे कमी होतात. त्याचबरोबर हळद ही शरीरामध्ये असणारे कफ आणि पित्त दोषाचं शमन करणारी आहे. शरीरामध्ये असणारे कफ आणि पित्ताचे जे विकार आहेत ते कमी होतात. त्याचबरोबर त्वचेचं प्रसाधन करणारी म्हणजे वर्ण सुधारणारी अशी आहे. जर आपल्याला कोणते त्वचा विकार असतील तर त्यामध्येही हळदीचा फायदा होतो. हळदीचं नियमित सेवन केलं तर शरीरामध्ये असणारे रक्तधातूची कमतरता कमी होते. त्याचबरोबर मॉडर्न सायन्सनुसार हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि हळद ही अँटीबायोटिक प्रमाणे काम करणारी अशी आहे. त्याचबरोबर हळदीमध्ये अँटी कॅन्सरस प्रॉपर्टीजही आढळून येतात. त्यामुळे हळदीचं सेवन हे नियमित स्वरूपामध्ये करावं. या पद्धतीने हळदीचं दूध तयार करून हिवाळ्यामध्ये जर आपण सेवन केलं तर आपल्याला वसंत ऋतूमध्ये जे कफाचे विकार होणार आहेत ते होणार नाहीत. त्याचबरोबर इतरही आपल्याला जे कफ आणि पित्ताचेही जर काही विकार असतील तर तेही होणार नाही. त्यामुळे रोज रात्री झोपण्यापूर्वी प्रत्येकाने हळदीच्या दुधाचं सेवन करावं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर वाटला असेल. धन्यवाद.